श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार सव्वीस सालातील पहिलाच मोठा सण म्हणजे मकर संक्रांत लवकरच येत आहे. मकर संक्रांतीला महिलांसाठी वाण लुटणे, काळी साडी नेसणे आणि सुगड पूजनाला विशेष महत्त्व आहे. पण दोन हजार सव्वीसची संक्रांत खूप खास आहे, कारण या दिवशी काही विशेष योग जुळून येत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त, साड्यांचे आणि बांगड्यांचे महत्त्व, शुभ रंग, कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या घालू नये, बांगड्या कोणत्या रंगाच्या घालाव्या, त्याचबरोबर सुगड पूजन आणि या दिवशी कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत बुधवार सव्वीस जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला आपण उत्तरायण म्हणतो. यावर्षी बुधवारी संक्रांत आल्याने आणि ग्रहांच्या विशेष स्थितीमुळे सौम्य नावाचा शुभयोग तयार होत आहे. हा योग बुद्धी, व्यापार आणि कौटुंबिक सुखासाठी अत्यंत फलदायी असा मानला जातो. मकर संक्रांतींना रंगांना खूप महत्त्व आहे. थंडीचे दिवस असल्याने आणि सूर्याच्या ऊर्जेचे स्वागत करण्यासाठी आपण विशिष्ट रंगांची निवड करत असतो आणि त्याचबरोबर सुगड पूजन म्हणजेच धरणी मातेची आणि नवीन धान्याची पूजा केली जाते. पाच सुगड घेतले जातात, त्यामध्ये हरभरे, ऊस, गाजर, बोरे, तीळ, गूळ, हळद, कुंकू आणि अक्षदा आपल्याला अर्पण करायचे असतात. सुगडांना हळद कुंकू लावायचे असतात, पाच बोटे लावायचे असतात, त्यात नवीन धान्य, गहू, हरभरे, ऋतूतील भाज्या आणि तिळगुळ भरावे. पाटावर रांगोळी काढून त्यावर ही सुगड ठेवावीत आणि मनोभावे पूजा करावी. हे सुगड दान केल्याने घरात अन्नपूर्णा मातेचा वास राहतो असं देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठून तीळ टाकून स्नान करावे. दानधर्माला या दिवशी प्रचंड महत्त्व आहे. तिळगुळ धान्य किंवा कपड्यांचे दान करावे. कडू बोलू नका, तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला हा मंत्र जपावा. आणि संक्रांतीला काय करू नये? मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडू नका किंवा नखे कापू नका, घरात वादविवाद करू नका, त्याचबरोबर मांसाहार करू नका आणि तामसिक भोजन पूर्णपणे टाळावे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम करू शकता. तसेच ज्यांच्या घरी लहान मुले आहेत त्यांनी बोरन्हाण करून मुलांचे कौतुक करावे. वाण लुटताना शक्यतो उपयुक्त वस्तूंचे वाण करावे, जेणेकरून घेणाऱ्यालाही त्याचा आनंद होईल आणि देणाऱ्यालाही त्याचा आनंद होईल. आणि प्लास्टिकच्या वस्तू, धारदार वस्तू शक्यतो करून वाण म्हणून आपल्याला द्यायच्या नसतात. आता आपण बघूया की मकर संक्रांतीला वेगवेगळ्या रंगांच्या साड्या ज्या आहेत तर त्या घातल्या जातात. आता कोणकोणत्या जे पाच शुभ रंग आहेत तर या पाच शुभ रंगांच्या साड्या आपण या मकर संक्रांतीला घालू शकतो त्याबद्दलचीच आपण माहिती घेऊया. मकर संक्रांतीला सर्वात पहिला आणि महत्त्वाचा जो रंग आहे तो काळा रंग. मकर संक्रांतीला काळ्या रंगाला सर्वाधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार काळा रंग उष्णता शोषून घेणारा आहे. संक्रांत हा थंडीच्या ऋतूत येणारा सण असल्याने शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यासाठी काळी साडी नेसण्याची परंपरा ही आपल्याकडे आहे. याला वाईट नजरेपासून संरक्षण देणारा रंग मानले जाते. काळी साडी नेसल्याने तुमच्यातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि बाहेरील नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही. आणि हा रंग फक्त याच सणाला घातला जातो, इतर सणांना काळा रंग हा वर्ज्य असतो. फक्त मकर संक्रांतीलाच हा रंग जो आहे तर तो घातला जातो. त्यानंतर पुढचा जो दोन नंबरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाचा आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. मकर संक्रांत हा पेरणी आणि नवीन पिकाचा सण आहे. हिरवा रंग समृद्धी आणि सुबकतेचे दर्शन घडवतो. हिरव्या रंगाची साडी नेसल्याने मन शांत राहते आणि घरात सुख समृद्धी येते. विवाहित महिलांसाठी हा रंग अखंड सौभाग्य देणारा मानला जातो. त्यानंतर तिसरा जो रंग आहे तो म्हणजे जांभळा किंवा वांगी रंग. हा रंग राजेशाही आणि अध्यात्माचा प्रतीक आहे. या रंगाचा संबंध गुरु आणि शनी ग्रहाशी जोडला जातो. संक्रांतीच्या दिवशी सूर्य शनीच्या राशीत मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे हा रंग धारण करणे शुभ ठरते. जांभळा रंग आत्मविश्वास वाढवतो. हा रंग धारण केल्याने समाजात मानसन्मान मिळतो आणि मानसिक स्थिरता लाभते. त्यानंतर चौथा जो रंग आहे तो म्हणजे केशरी किंवा भगवा रंग. केशरी रंग हा अग्नी आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. हा रंग थेट सूर्यनारायणाशी संबंधित आहे. संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते, त्यामुळे सूर्याचा लाडका रंग म्हणून केशरी साडीला विशेष पसंती दिली जाते. केशरी रंग नेसल्याने शरीरात उत्साह आणि चैतन्य निर्माण होते. हा रंग सकारात्मक विचारांना चालना देतो आणि जीवनात प्रगतीचे मार्ग मोकळे करतो. त्यानंतर पाचवा जो सर्वात महत्त्वाचा रंग आहे तो म्हणजे मोरपंखी रंग किंवा गडद निळा रंग. हा रंग विशालता आणि गांभीर्याचे प्रतीक आहे. निळा रंग हा शनिदेवाचा आवडता रंग मानला जातो. मकर राशीचे स्वामी शनी असल्याने संक्रांतीला निळ्या छटांच्या साड्या नेसणे फलदायी ठरते. हा रंग धारण केल्याने शनी दोषाची तीव्रता कमी होते आणि कामात येणारी अडथळे हे दूर होतात. हा रंग व्यक्तीला संयमी आणि विचारी बनवतो. आणि त्या उलट तुम्ही हे रंग सोडून बाकीच्या ज्या काही रंगांच्या तुमच्याकडे साड्या असेल त्याही घालू शकता. आणि त्याचबरोबर आता कोणत्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही आहे तर ते आपण बघूया. तर बघा, यंदा मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे आणि मकर संक्रांत ज्या वर्षी ज्या रंगावरती येते तो रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. त्यामुळे यंदा महिलांनी पिवळ्या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला घालायच्या नाही आहेत. पिवळ्या रंगाच्या साड्या आपण जर घातल्या तर त्याचे दोष जे आहेत तर ते नक्कीच आपल्याला लागतात. संक्रांत ज्या रंगाचे वस्त्र नेसून येते त्या रंगाच्या वस्तूचे नुकसान होऊ शकते किंवा तो रंग सामान्य लोकांसाठी त्या दिवशी वर्ज्य मानला जातो.
असे मानले जाते की या रंगांचे वस्त्र संक्रांतीने नेसले आहे तोच रंग जर आपणही परिधान केला तर आपण संक्रांतीच्या दृष्टीत येतो आणि यामुळे जीवनात संघर्ष वाढू शकतो किंवा आर्थिक अडचणी येऊ शकतात. माता लक्ष्मीची कृपा राहावी आणि संक्रांतीचा कोप होऊ नये म्हणून दोन हजार सव्वीसमध्ये पिवळी साडी नेसणे टाळावे. पिवळा रंग हा गुरुग्रहाचा प्रतीक आहे. दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीच्या काळात ग्रहांची स्थिती अशी आहे की पिवळ्या रंगांचा अतिवापर तुमच्या राशीतील ग्रहांच्या ऊर्जेत अडथळा आणू शकतो. संक्रांतीने स्वतः रंग धारण केल्यामुळे तो रंग त्या दिवसापुरता तिचा झाला आहे असे समजून आपण तो टाळणेच हिताचे ठरते. आता त्यानंतर आपण बांगड्यांचे महत्त्व बघूया आणि या दिवशी प्रत्येक सुवासीन महिला ही बांगड्या भरत असते. बांगड्या भरत असताना आपल्याला एका हातामध्ये सहा आणि एका हातामध्ये सात अशा बांगड्या भरायच्या असतात. म्हणजे एका हातामध्ये एक चढती बांगडी आपल्याला भरायची असते. मग तुम्ही त्या बांगड्या कितीही भरल्या तरी चालेल, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक चढती बांगडी जी आहे तर ती एका हातामध्ये आपल्याला घालायची आहे. शक्य झालं तर आपल्याला लाखेची एक एक बांगडीसुद्धा आपल्याला आपल्या हातामध्ये घालायची असते. त्याचबरोबर तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या काचेच्या बांगड्या ज्या असतात तर त्याही तुम्ही या दिवशी परिधान करायच्या आहेत किंवा आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, या दिवशी चुकूनही पिवळ्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या आपल्याला घालायच्या नाही आहेत आपल्या हातामध्ये. सांगितल्या पद्धतीने संक्रांती देवीने जो रंग परिधान केलेला आहे तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. मग तुम्ही पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही या दिवशी आपल्या हातामध्ये घालू नका. त्याऐवजी तुम्ही लाल हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि मेटलच्या बांगड्या, प्लास्टिकच्या बांगड्या चुकूनही आपल्या हातामध्ये घालू नका. त्याऐवजी तुम्ही काचेच्याच बांगड्या ह्या आपल्या हातामध्ये घालण्याचा आपल्याला प्रयत्न जो आहे तर तो करायचा आहे. आणि सोन्याच्या किंवा चांदीच्या बांगड्या तुमच्याकडे असेल तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. आता तुम्ही म्हणाल की संक्रांती देवीने पिवळा रंग परिधान केलेला आहे, मग आपण हळद वापरायची का नाही? तर हो, तुम्ही हळद वापरू शकता, कारण देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला हळद लावण्यासाठी, हळद वापरण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण संक्रांतीची सर्व माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.